शेवटी सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो, त्यामुळे लाडक्या बहिणीची योजना देखील आपण सुरू केली. आणि लोक उलटसुलट आताही सांगत असतात, लाडकी बहिण योजना बंद होणार आहे, लाडकी बहिण योजना असं होणार तसं. पण मी सांगतो, आता लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख या एकनाथ शिंदेला महाराष्ट्रात मिळालेली आहे. त्यामुळे लाडकी बहिण योजना कधीही बंद होणार नाही. आणि आता स्वामीजी पण आहेत आणि भगरे गुरुजी पण आहेत, त्यामुळे भगरे गुरुजी नंतर पकडतील मला, बोले तुम्ही बोलला होतात, पण मी जे बोललो ते करतो आणि जे होणार आहे तेच बोलतो. एकदा शब्द दिला की मग माघार नाही. हे बाळासाहेबांनी हेच शिकवलं आम्हाला, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी देखील तेच शिकवलं. आणि म्हणून बाळासाहेबांनी देखील कधी जातपात पाहिली नाही. आज आपला ब्राह्मण समाजाचा सेवा संघाचा कार्यक्रम आहे म्हणून सांगतो, मनोहर जोशींना मुख्यमंत्री केलं त्या काळामध्ये. त्यामुळे मनोहर जोशी खूप बुद्धिवंत, हुशार आणि मुख्यमंत्री पदाला साजेसा माणूस आणि मुख्यमंत्री पदाची शान पण त्यांनी वाढवली.